चप्पल आहे, चप्पल नाही खाऊ, बिकी खा म्हणा, बिकी. हा, अरे वा, खाते खाते.
कते कते
हे बघा, आमच्या घरी सकाळीच आहे ना, म्हणजे सकाळपासूनच हा छोटासा पपी येऊन आहे, पिल्लू डॉगी. हो ना बाळा?
डॉगी आहे ना, डॉगी आहे, डॉगी खाते ना.
हम्म हम्म का मला कशाला उठ म्हणत आहे तू? हे घे आधी, तो खाऊ दे, मग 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 टाकायचं. कसं खाताय बाळा?
नम नम करते, नम नम करते.
नमनम करत आहे. कोणी दिलं बिस्किट त्याला? बिस्किट कोणी दिलं?
मम्मी दिली.
मम्मीने दिलं. तू दिली ना बिस्किट? अगं बाई, माझं बाळ बिस्किट देत आहे ग पप्पीला.
पुन्हा पुन्हा त्यांना
माझ्याजवळ आली जेव्हा या पप्पीला बघितली, डॉगीला, इथेच आहे पोर्चमध्ये आमच्यासमोर, आणि डॉगीला बघितली आणि माझ्याजवळ आली. मम्मी डॉगी आहे तिथे, त्याला बिक्की पाहिजे, बिक्की दे ना, बिक्की दे ना, स्वतःच म्हणत होती. म्हणजे त्याला बिक्की द्यायचं होतं हिला, आणि तो डॉगी बिक्की खाल्ला सुद्धा. हो ना बाळा? छोटासा पिल्लू आहे म्हणून त्याला हकलावंही वाटत नाहीये.
काली काली
खाल्ली? नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. अंघोळ करून आले, तयारी करायचीच आहे. म्हटलं तुमच्यासोबत बोलले नाही आहे, तुम्हाला गुड मॉर्निंग म्हटले नाही आहे, तर ब्लॉग चालू केला. सकाळी जो क्लिप घेतला ना, याच्या आधी दाखवला मी, तो एकदम सकाळपासूनच जो पपी होता, म्हणजे कुत्र्याचा पिल्लू होता छोटासा, तो येऊन बसला होता पोर्चमध्ये. आणि अदू बघितल्याबरोबर त्याला बिस्किट दे मम्मी, त्याला बिस्किट पाहिजे पाहिजे. मग तो थोडासा क्लिप घेतला लगेच. तिची अंघोळ झाली, तिची तयारी झाली. हाय कर सगळ्यांना, सगळ्यांना हाय कर आधी. हाय कर सगळ्यांना. मूर्ख. ती बघा कशी गाडी चालवते बघा, ब्रेकच नाहीये तिच्याकडे. बाळा लागेल लागेल तुला. ये मी तयारी करायची. आणि हे बघा इकडे अहो झोपून होते, कसं करून ठेवले उलथून पालथून, ते पण व्यवस्थित करायचं आहे. ते मागचं तुम्ही इग्नोर करा प्लीज. आता मी ये कारभार नाही करायचा बाळा प्लीज. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ बोल ना. हे इकडे बघ माझ्याकडे. सगळ्यांना श्री, आज बघा ती किती सुंदर ड्रेस घालून दिला तिला. श्री स्वामी समर्थ, very good. ते संपलं आहे तुझं, संपलंय, दुसरं घ्यावं लागेल. संपलं बाळा, ठेवून देते. हां दुसरं आणू, दुसरं आणू, ठीक आहे.
तर मंडळी आमचं जेवण वगैरे सगळं आटोपलं. थांब, ते घ्यायचं नाही, घ्यायचं नाही, थांब, ते नाही, ते नाही. जेवण वगैरे सगळं आटोपलं आणि अद्दूसाठी एक पार्सल बोलावलं होतं. म्हणजे खूप कामाचं पार्सल आहे ते, खायचं आहे.
चॉकलेट काढून
चॉकलेट नाही आता संपलं, रोजचं एकच असते ते. तर काय आहे ते तुम्हाला दाखवते.
काढून
आणि ते लहान मुलांसाठी आहे ना खूप चांगले आहे, तुम्ही बघितले असाल.
टाकून काढून काढून चॉकलेट
चॉकलेट नाही आहे त्यात, एक मिनटं,
काढून
हो थांब. तर मंडळी हे लिटल जॉयचं न्यूट्रीमिक्स बोलावलं मी, म्हणजे हे पावडर आहे.
काढून चॉकलेट चॉकलेट काढून चॉकलेट काढून
हो ना बाळा, थांब ना प्लीज यार. तर हे बोलावलं मी फ्लिपकार्टवरून बोलावलं. हजार रुपयेमध्ये दोन बॉक्स आलेत. आणि हे आहे ना लहान मुलांसाठी खूप चांगले आहे. डॉक्टर डॉक्टरांना विचारूनच घेतलेला आहे. तर हे लहान मुलांसाठी खूप चांगलं आहे. म्हणजे इथं लिहूनच आहे बघा, calcium, vitamin C, vitamin A आणि डी एच ए. हे बघा इथं पूर्णपणे लिहिलेलंच आहे, तुम्हाला दाखवते मी. Supports bone health, supports immunity, supports. ए थांब ना बाळा, थांब ना प्लीज. आयसाईट सपोर्ट, ब्रेन डेव्हलपमेंटसाठी हे आहे बघा. तर हे बोलावलं अद्दूसाठी. आणि हे विदाऊट शुगरचं आहे, चॉकलेट फ्लेवरचं आहे. इथं शुगर एक पर्स म्हणजे शि शुगर झिरो पर्सेंट आहे. आणि हे लहान मुलांना खूप सुंदर. नाही नाही नाही, ते खायचं नाही आहे ते.
चॉकलेट आहे चॉकलेट चॉकलेट
आणि हे ना यात पावडर आहे आणि हे आहे ना चॉकलेट आहे. चॉकलेटसुद्धा <clears throat> मल्टीविटॅमिन्स आहेत, म्हणजे त्यांचा ब्रेन डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटसाठी, त्यांच्या इम्युनिटी पॉवरसाठी खूप चांगलं आहे हे. डॉक्टरांना विचारूनच घेण्यात आलेलं आहे. तुमच्याकडे लहान मूल असेल तर तुम्ही देऊ शकता. हे तुम्हाला प्रत्येकाला माहीत असेल. खूप सुंदर प्रोडक्ट आहे. थांब ना बाळा एक मिनटं, पकड असं पकड, फोटो काढते, पकड, दोन्ही पकड. तर खूप सुंदर आहे हे. इकडे बघ, अगं बाई. तर खूप सुंदर प्रोडक्ट बोलावलं मी अद्दूसाठी, कारण की तिच्या हेल्थसाठी चांगलं आहे, तर म्हणून मी बोलावले. आता देऊन बघू, हे तर फर्स्ट टाईम आहे मी बोलावलं. पण मी आधी विचारच करत होते की हे बोलवावं, पण मला आहे ना म्हणजे जी साईडची ताई आहे तिला पण अद्दूपेक्षा थोडी तीन महिन्यांनी मोठी आहे, तिला तेवढी मुलगी आहे, तर त्या ताईनंसुद्धा हे देत आहे. तर मी ताईकडूनच सजेशन घेतलं की देऊ की नको. मग ताई म्हणे बेटर आहे म्हणे, खूप चांगलं आहे हे दे म्हणे, कारण की डॉक्टरांना विचारूनच घेतली म्हणे मी. तर मग मी पण बोलावली. तर आता बघू अद्दूला देऊन. ह्यात आहे ना चॉकलेट्स आहे, रोजचं एक द्यायचं आहे हे, तर तिला रोजचं एक देते मी. आणि इथे पावडर आहे, चॉकलेट फ्लेवरचं पावडर आहे, ते दुधासोबत द्यायचं आहे.
चॉकलेट दूध
तर मंडळी तो प्रोडक्ट बोलावलं मी हिच्यासाठी आणि ती दोन चॉकलेट खाली, रोजचं एकच असते, पण आज तिला मला भीती वाटत होती खाईल की नाही खाईल, पण तिला आवडले दोन्ही चॉकलेट. म्हणजे सॉरी पावडर तर ती खाली नाही, पण तिला चॉकलेट आवडते की नाही हे भीती होती, पण चॉकलेट तर तिला आवडले म्हणजे ती रोजचं एक खाऊ शकते. आता वेळ आहे पावडर, पावडर मी सायंकाळी देते कारण की आत्ताच ती जेवण वगैरे झालं तर दुधामध्ये टाकून द्यायचं आहे एक चम्मच पावडर. तर ते सायंकाळी देऊन बघते मी तिला, ती खाते की पिणार की नाही बघू आता सायंकाळी. तर मंडळी आता वाजले आठ साडेआठ वाजले असतील बहुतेक. आणि त्या दिवशी मी तुम्हाला एक रेसिपी बनवली सांगितली होती पपईचे थालीपीठ, काल परवाच्याच व्हिडिओमध्ये बहुतेक. तर ते थोडी पपई पुन्हा शिल्लक होती तर ते मी आजही बनवत आहे. मी म्हटलं फेकून देण्यापेक्षा काय करायचं, छान टेस्टी आणि गावठी पपई आहे, गावठी पपईचे खूप छान लागतात, टेस्टी होतात, तर तेच इकडे बनवत आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत पण थोडंफार शेअर करावी रेसिपी. तर चला मी तुम्हाला दाखवते.
मम्मी बोलतो काय?
हे बघा इथे पपई किसून घेतली आहे. ही बघा ही पपई ना थोडी पिकली पिकली झाली आहे, तरी पण मी करत आहे कारण की टेस्टीच लागते ते.
मम्मी पोट काय ना?
तर थोडी कणिक घेतली,
मम्मी.
थोडीशी कणिक घेतली आणि हे थोडीशी बाजूला काढून ठेवली किस, कारण की अद्दूसाठी वेगळं बनवणार बनवणार आहे, कमी तिखटवालं. हे थोडं जास्त तिखटवालं होईल कारण की अहो आणि मी खाणार हे. आणि हे अद्दूसाठी वेगळी बनवते. आणि इथे पेस्ट काढून घेतला आहे. इथे मिरची, जिरा आणि लसूण, चार पाच लसूण पाकळ्या, थोडंसं जिरा आणि चार मिरची घेतली आहे मी. तर ते मी इथे पेस्ट टाकणार आहे. तर जो पेस्ट तयार केला होता तो पेस्ट त्यात ॲड केला. हे बघा इथे अद्दूसाठी हा थोडंसंच केला कारण की ती जास्त तिखट खाणार नाही म्हणून तिच्यासाठी तो पेस्ट केला. आता यात आहे ना थोडं तीळ पण ॲड करायचं. मी आता यात थोडं तीळ ॲड करते कारण की तीळ टाकल्याने पुन्हा छान लागतात. हे बघा थोडी तीळ ॲड करते मी इथे आणि अद्दूच्या याच्यात पण थोडी टाकून देते तीळ. आत या आता यात हल हळद, मीठ आणि थोडंसं धनिया पावडर ॲड करते. आता यात हळद घालते थोडं आणि मिरची पावडर टाकणार नाही कारण की ऑलरेडी मिरचीची पेस्ट आहे म्हणून. आता अद्दूच्या याच्यात थोडं हळद घालते, हळद. त्यानंतर घालते इथे धनिया पावडर, अद्दू इथे थोडंसं धनिया पावडर आणि इथे चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ.
पाणी त्यांना पाणी.
कशाला खेळत आहे मग थंड पाणी? आणि ही बघा इकडे काय करत आहे. काय करू ह्या पोरीचं मला काही समजत नाही आहे. हे बघा इथे मीठ टाकलं. आता याला छान मिक्स करून घेते, मग तुम्हाला भेटते. तर मंडळी हे बघा ते मिक्स केलं होतं. माझे हे ना दोन टाकूनही झाले, ते मी तुम्हाला दाखवलं नाही कारण की अद्दू थोडे रडत होती, तर तिला तिच्याकडे बघायचं होतं मला म्हणून. तर मी आता टाकती आहे बघा. हे त्या सगळं मिक्स करून झालं ते. आणि हे बघा अद्दूला एक टाकून दिली होती आणि हे आमचं आहे. आणि मी पण टाकून एक खाली, खूप टेस्टी झाले. तर इथे एक टाकते मी आणि खूप इझिली निघतात, खूप सुंदर लागतात, टेस्टी लागतात. तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, खूप छान लागते. तुम्हाला टिफिन द्यायचं असेल तर टिफिनही देऊ शकता आपल्या मुलांना, आपल्या हसबंडना वगैरे, खूप सुंदर लागते. हे बघा आधी थोडंसं तेल टाकलं मी आणि त्यावर हे टाकलं आणि वरतून सुद्धा तेल छिडकते मी असं. थोडा वेळ छान शिजू द्यायचं, मग परतायचं त्याला. आपल्या एका साईडनं पूर्ण झाला आहे हा थालीपीठ. आता हे बघा इझिली निघते. आणि हे बघा असं पलटून घेतले आहे. तुम्हाला जर जास्त भाजलेलं पाहिजे असेल तुम्ही जास्त भाजू शकता. आणि हे पलटून घेऊयात आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा थोडा वेळ चांगलं <clears throat> शेकू देऊयात परा थालीपीठ. मग मी याला म्हणजे हा खायला आपला रेडी आहे. तर हे बघा आपला थालीपीठ गरमागरम रेडी आहे. <clears throat> तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल एकदा नक्की करून बघा. बाकीचे जे आहेत मी पटकन टाकून घेते, भेटते मग तुम्हाला नंतर. हे थोडंसं लागलं कारण की अद्दूकडे लक्ष होतं माझं म्हणून. तर मंडळी आमचं जेवण वगैरे सगळं आटोपलं, भांडे वगैरे सगळं झाले आहे, ओटा पण स्वच्छ झाला आणि आमचं थांब ना बाळा, आणि आमचं नाईट स्किन केअर पण झालं आहे सगळं वगैरे लावून. आणि आता वेळ आहे झोपायची, आता व्हिडिओ पण एडिट करायचा आहे. तर चला आजच्यासाठी एवढंच. आणि हो, जे पपईचे थालीपीठ म्हटले ना, जसं पॉसिबल झालं तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्कीच घरी ट्राय करून बघू शकता. खरंच खूप खूप चांगले लागतात, टेस्टी लागतात, नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे तो. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, स्वामी तुम्हाला सुख, शांती, समाधानी आणि निरोगी आयुष्य देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. बाय कर सगळ्यांना, Bye.
Bye bye.
Shri Swami Samarth. Good night, bye.
Bye.